करिता येऊनिया चढती ब्रह्मगिरी, परिज्ञानी न धारी जन्म काही, देवते जन्म काही. जळला कापूर मागुता प्रगटे, परिज्ञानी नसई जन्म काही. ज्ञानी ज्ञानेश्वर मिळून गेला, मरण जीण्या झाला वेगळाची. ज्ञानी माणसाला पुन्हा जन्म नाही, पुन्हा मरण नाही. आणि म्हणून तुम्हाला जर जन्म मरणाच्या रहाट्यातून सुटका करायची असेल तर ज्ञानी बना. ज्ञानी बनण्यासाठी विचार करा. ज्या वेळेस जगद्गुरु तुकोबारायांनी समाजाकडे पाहिलं, निरीक्षण केलं समाजाचं, त्यावेळेस तुकोबारायांच्या लक्षात एक गोष्ट आली की माणूस हा विचार प्रधान प्राणी आहे. जो विचार करत नाही त्याला माणूस म्हणताच येत नाही. आता इथं तुम्ही कीर्तनामध्ये बसलेले आहेत, पण तरी पण तुमचं लक्ष कीर्तनात आहे का? तुमच्या डोक्यात काही ना काहीतरी विचार चालूच असेल. कारण माणूस हा विचार करणारा प्राणी आहे. जो विचार करत नाही त्याला माणूस म्हणता येत नाही. आणि विचार केलाच पाहिजे. विचारा वाचून न पविजे समाधान. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की माणूस विचार करतो, पण उगाच काही पण विचार करण्यात आपलं आयुष्य वाया घालवतो. तुकोबाराय म्हणतात, जन्म झाल्यापासून मरेपर्यंत तुम्ही काहीही विचार करून आपलं आयुष्य वाया घालवण्यापेक्षा तुम्ही हाच विचार करा. कोणता? अभंगाच्या प्रथम चरणात.
क्षणोक्षणी हाची करावा विचार, क्षणोक्षणी हाची करावा विचार,
क्षणोक्षणाची करावा विचार, क्षणोक्षणाची करावा विचार,
क्षणाची करावा विचार, क्षणोक्षणी हाची करावा विचार,
क्षणोक्षण हाची करावा विचार, क्षणोक्षण हाची करावा विचार.
तारावया फारा भवात नाशिवंत देहा जाणारा सकाळा, नाशिवंत देहा जाणारा सकाळ.
तरावया पार भवसिंधू, तरावया पार भवसिंधू, नाशिवंत देह जाणार सकाळ, नाशिवंत देह जाणार सकाळ.
क्षणोक्षणी हाती करावा विचारा, तरावया पारा
क्षणोक्षणी हाती करावा विचार, तरावया पार.
क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भव सिंधू. बघा, अभंगाच्या प्रथम चरणामध्ये महाराज सांगतात तुम्ही विचार केला पाहिजे. किती? प्रत्येक क्षणाला तुम्ही विचार केला पाहिजे का? बरं, त्यांना असं पण म्हणता आलं असतं ना, दिवसे दिवस हाची करावा विचार, किंवा महिनो महिने हाची, वर्षानुवर्षे हाची, असं पण म्हणता आलं असतं. पण महाराज काय म्हणतात, क्षणोक्षणी हाची. असं का म्हणतात? याचं कारण असं आहे, कारण पुढच्या क्षणापर्यंत आपण जगू शकेलच का नाही याची गॅरंटी देता येत नाही. म्हणून प्रत्येक क्षणाला आपण विचार केला पाहिजे. प्रत्येक क्षण महत्वाचा आहे. बघा तुम्ही, हरिपाठाच्या पहिल्याच अभंगामध्ये वर्णन आहे, देवाची द्वारी उभा क्षणभरी. अरे तू देवाच्या द्वारामध्ये क्षणभर तरी उभा राहा. आणि हरिपाठाच्या शेवटच्या अभंगामध्ये महाराज सांगतात, रिकामा अर्ध घडी राहू नको. याचा अर्थ काय? क्षणभर म्हणता म्हणता तू त्या हरीच्या नामस्मरणामध्ये इतका रममाण हो, इतका रममाण हो की आता रिकामा अर्ध घडी राहू नको. जे क्षणभर याचा अर्थ फक्त क्षणभर नाही, तर प्रत्येक क्षणाला जन्मभरी हाची करावा विचार. आता तू हाच विचार कर. कोणता विचार कर? तरा वया पार भवसिंधू. विचार कसा पाहिजे? सार पाहिजे. सारा सार विचार करा उठा उठी, नाम धरा कंठी विठोबाचे. आणि म्हणून तू कोणता विचार करायचा आहे? तरा वया पार भवसिंधू. हा भवसिंधू तरुण जाण्याचा विचार करायचा आहे. भवसिंधू म्हणजे काय? भव म्हणजे संसार आणि सिंधू म्हणजे सागर. म्हणजे संसाराला कशाची उपमा दिली? समुद्राची उपमा दिली. समुद्राची उपमा का दिली? जर समजा तुम्ही कोणी समुद्र पाहिला, कोणी गेलं, आणि समुद्र पाहून रिटर्न आल्यानंतर त्याचे नातेवाईक, घरातले सगळे मित्रमंडळी वगैरे त्याला विचारतात, अरे समुद्र पाहायला गेलता, अरे मग समुद्रामध्ये किती लिटर पाणी होतं रे? तो म्हटला, अरे लिटर मध्ये काय विचारतो, अरे जिकडं बघावं तिकडं पाणीच. तसं ह्या जसं तुम्हाला संसारामध्ये किती लिटर पाणी हे शब्दामध्ये सांगता येत नाही, तसं संसारामध्ये किती दुःख आहे शब्दामध्ये मांडता येत नाही. म्हणून या संसाराला व्यापक अशी उपमा महाराजांनी दिली. कोणती? भवसिंधू. म्हणून हा भवसिंधू तरुण जाता आला पाहिजे. पण हा भवसिंधू तरुण जाणं इतकं सोपं नाही. करिता विचार तो हा दृढ संसार, ब्रह्मादिका पार न लगवे सामर्थ्य. इतकं सोपं नाही हा संसार सोडणं. आपुलिया अंगी तोडी माया जाळ, ऐसे नाही बळ कोणापाशी. मायाजाळ सुटतो का माणसाला? साधी सुपारी सुटत नाही, मायाजाळ कधी सुटायचा आहे की? म्हणून हे सोपं नाही, अवघड आहे. म्हणून हा भवसिंधू आपल्याला तरुण जाता आला पाहिजे. कारण माणसाचं आयुष्य थोडं आहे. जर आपण थोरा मोठ्यांच्या आयुष्याचा विचार केला तर त्यांच्या आयुष्याच्या पुढे आपलं आयुष्य काहीच नाही. हिरण्यकश्यपूचं आयुष्य किती होतं सांगता येईल का कुणाला? नाही सांग, मी त्यासाठी झाली सांगते. हिरण्यकश्यपूचं आयुष्य किती होतं? 60 लाख का 60 कोटी, 60 कोटी 30 लाख 10,700 वर्ष एवढं आयुष्य होतं. कोणाचं? हिरण्यकश्यपूचं. आणि पुन्हा 9 महिने एवढ्या आयुष्याचा होता, एवढ्या वयाचा होता हिरण्यकश्यपू. 60 कोटी 30 लाख 10,700 वर्ष आणि 9 महिने. लक्षात ठेवा बरं. मग आता याच्या आयुष्याच्या पुढं आपलं 62.5 कुठं ठेवता? आपलं तर काहीच नाही ना.
अल्प आयुष्य मानव देह, शत गणिले ते अर्धरात्र खाय, मध्ये बालत्व पीडा रोग क्षय, काय भजनासी उरले ते पाहेगा.
अल्पायुष्य मानव देह, शतगणिले ते अर्धरात्र खाय, मध्ये बालत्व पीडा रोग क्षय, काय भजनासी उरले ते पाहेगा पाहेगा पाहेगा.
हो! खाय, रोग क्षय, पाहेगा.
अल्पायुष्य मानव देह, शत गणिले ते अर्धरात्र काय, मध्ये बालत्व पीडा रोग क्षय, काय भजनासी उरले ते पाहेगा. माणसाचं आयुष्य फार कमी, अल्प आयुष्य आहे आणि त्यामुळे प्रत्येक क्षण महत्वाचा आहे. प्रत्येक क्षणाला आपण विचार केला पाहिजे. आणि हा देह टिकणार आहे का? हा देह शाश्वत आहे का? तर तो नाशिवंत आहे. म्हणून महाराज सांगतात,
नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.
नाशिवंत देह जाणार सकळ. ओ, नाशिवंत देह जाणार सकळ.
आयुष्य खातो काळ सावधान, आयुष्य खातो काळ सावधान.
आयुष्य खातो काळ सावधान.
सावधान सावधान.
आयुष्य खातो काळ सावधान.
नाशिवंत देह जाणार सकळ. नाशिवंत देह जाणार सकळ.
नाशिवंत देह जाणार सकळ. हो, नाशिवंत देह जाणार सकळ.
महाराज सांगतात, कारण हा देह नाशिवंत आहे, तो जाणार आहे आणि प्रत्येक क्षणाला काळ आपलं आयुष्य खातोय. आयुष्य खातो काळ, सावधान सावधान राहा, अशी सूचना महाराज देत आहेत. कारण हा देह नाशिवंत देह, हा देह किती नाशिवंत आहे, किती नाशिवंत आहे. हा देह नाशिवंत, मळमूत्राचा बांध, वरी चर्म घातिलेले, कुर्म कीटकाचा सांदा, रव रव दुर्गंधी रे, अमंगळ तिचा बांधा, स्मरत्या हरिहरा शरण जाई गोविंदा, परी मदालसा सोहम जो जो रे बाळा. हा देह नाशिवंत आहे आणि मुळात हा देह आपला नाही. देह हे काळाचे, धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे? मग हा देहच जर आपला नसेल तर बाकीचे आपले असतील का? देहाच्या संबंधाने जे कोणी आहेत ते आपले असतील का? मुळात हा देहच आपला नाही ना. हा देह जर आपला असता, हा देह जर आपला असता आजी, तर गुडघे दुखले असते का आपले? नाही. आपल्याला ताप आला असता का? नाही. आपलं डोकं दुखलं असतं का? नाही. आपल्या डोळ्या देखत आपली केस पांढरी झाली, झाली असती का ती? नाही. म्हातारपणी कान असून पण ऐकायला येत नाही, डोळे असून पण दिसत नाही. का? कारण वरून कनेक्शन कट केला. आता हा देह आपला नाही आणि बाकीचे सुद्धा आपले नाही. कसमे वादे प्यार वफा सब बातें हैं, बातों का क्या, कौन किसी का नहीं है, झूठे नाते हैं, नातों का क्या. कसमे वादे प्यार वफा सब बातें हैं, बातों का क्या. होगा मसीहा, होगा मसीहा सामने तेरे, फिर भी न तू बच पाएगा. तेरा अपना खून ही आखिर तुझको आग लगाएगा. आसमान में, आसमान में उड़ने वाले मिट्टी में मिल जाएगा. कसम वादे प्यार वफा सब बातें हैं, बातों का क्या. कसम वादे प्यार वफा सब बातें हैं, बातों का क्या. कोणी आपलं नाही. आम्ही सांगतो नेहमी कीर्तनामध्ये, नाही गुणाचे कोणी, तुझे नव्हे रे कोणी, अंती जाशील एकल्या प्राण्या माझे माझे म्हणून. एक महाराज म्हणत होते बा, सांगत होते, बाबांना कोणी कोणाचं नसतं. एक जण कीर्तनातूनच उठला आणि म्हटलं, काय लावले मगाचपासून महाराज तुम्ही, नाही कोणाचे कोणी, तुझे नव्हे रे कोणी. अहो, रात्रीच माझी बायको मला म्हटली की मी तुमच्याशिवाय एक मिनिट पण जगू शकत नाही, आणि तुम्ही म्हणता की नाही कोणाचे कोणी, तुझे नव्हे रे कोणी. म्हटलं तुमच्या काय माझा विश्वास नाही. तुम्हाला काय माहित माझ्या बहिणीचं माझ्यावर किती प्रेम आहे, माझ्या वडिलाचं माझ्यावर किती जीव आहे, आणि माझे मित्र तर जीवाला जीव देणारे मित्र आहेत. जर कुठं भांडण लागलं तर तलवारीच घेऊन येतात. असे मित्र आहेत, तुम्ही म्हणता की नाही कोणाचे कोणी, तुझे नव्हे रे कोणी, तुमच्या काय माझा विश्वास नाही. महाराज म्हटले, अरे बाबा, जे संत सांगतात, जे शास्त्र सांगतात तेच आम्ही तुम्हाला सांगतो, आम्ही आमच्या पदरचं काहीही सांगत नाही आणि संतांचं वचन कधीच खोटं होत नाही. तो म्हटला, नाही नाही नाही, मला काही विश्वास नाही म्हटला. पण महाराज म्हटले, ठीक आहे, आपण परीक्षा घेऊया का? तो म्हटला, ठीक आहे. महाराज म्हटले, हे बघ, माझ्याकडे एक मुळी, ती मुळी तू खायची आणि ती मुळी जर का तू खाल्ली तर तुला काहीच होणार नाही, फक्त तुझ्या नाड्या बंद होतील, बाकी तुला काही होणार नाही. फक्त ती मुळी खायच्या अगोदर बायकोला एवढंच सांगायचं, हे बघ उद्या जर का माझं काही बरं वाईट झालं तर माझ्या गुरूंना बोलवल्याशिवाय माझा पुढचा कार्यक्रम करायचा नाही. घरी गेला आणि घरी गेल्यानंतर बायकोला म्हटलं, हे बघ माझं जर उद्या काही बरं वाईट झालं तर माझ्या गुरूंना बोलवल्याशिवाय पुढचा अंत्यविधी उरकायचा नाही. बायको म्हटली, ह्यांना नेमकं झालंय तरी काय, कुणाच्या कीर्तनाला गेलं होतं का काही काय माहित. म्हटली बसा, चहा घेऊन आले. किचन मध्ये गेली, चहा घेऊन आले. तोपर्यंत हा मुळी खाल्ली आणि गप झोपलेला होता. ही चहा घेऊन आली, अहो चहा घ्या. हा एक नाही दोन नाही, चहा घ्या. हा गप. तिला जरा शंका आली, तिने नाडी चेक केली तर नाडी बंद. नाडी बंद दिसल्याबरोबर ती लागली ना ओरडायला. आता बायकांचं ओरडणं तुम्हाला मी इथं सांगू का, तुम्हाला माहितच आहे ना बायका कशा ओरडणार, ठीक आहे ना. आता मला शॉपिंगला कोण नेणार, आता मला पार्लरला कोण नेणार, म्हणजे हा तिचा प्रॉब्लेम बरं का. अशी लागली ओरडायला आणि तिचा आवाज ऐकून ती म्हातारी पण आली, त्याची आई. ती म्हटली, बाई मी पिकलं पान होतं आणि देवाने मलाच अगोदर उचलायला पाहिजे होतं. आणि ती पण आली, वडील आले, मित्रमंडळी आली, बहीण आली. बहीण म्हटली, आता मला दिवाळीला साडी कोण घेणार. मित्र म्हणू लागले, तेवढाच आठवड्यातला एक दिवस याच्याकडे होता हॉटेलमध्ये जेवणाचा, आता तो पण गेला. सगळे आले. सगळे गेल्यानंतर आल्यानंतर त्या ठिकाणी ती बाई तिच्या लक्षात आलं, यांनी सांगितलं होतं उद्या जर का माझं काही बरं वाईट झालं तर माझ्या गुरूंना बोलवल्याशिवाय माझं पुढचं काहीच करायचं नाही. आणि मग त्या ठिकाणी महाराजांना घेऊन आले. महाराज म्हटले, पा तुम्ही कोणीच रडू नका, तुमचा सगळ्यांचाच यांच्यावरती जर इतका जीव असेल तर मी यांना जिवंत करू शकतो. म्हटले खरंच? हो, फक्त माझ्याकडे एक औषध आहे, ते औषध तुमच्यापैकी कोणीतरी एक जणाने घ्यायचं, तो मरेल आणि हा उठेल, तो मेल्यानंतर हा उठेल. उठेल म्हटल्यानंतर सगळ्यांना आनंद झाला, पण ते औषध कसलंय टेन्शन आलं. ते औषध पहिल्यांदा ठेवलं त्याच्या बायकोच्या समोर. महाराज म्हटले, तुम्ही तर म्हणत होता की मी तुमच्याशिवाय एक मिनिट पण जगू शकत नाही, मग घ्या तुम्ही. ती म्हटली, बाई मी घेतलं असतं औषध, पण पोरांना जास्त बापाची गरज नसते, आईच्या पदराच्या आड पोरं कशी झाकून जातात. औषध घेतलं नाही, तिथून औषध उचललं, त्याच्या आईच्या समोर ठेवलं. महाराज म्हटले, तुम्ही तर मगाशी म्हणत होता की मी पिकलं पाणी देवाने मलाच अगोदर उचलाय पाहिजे होतं, मग घ्या तुम्ही. ती म्हटलं, बाई मी घेतलं असतं औषध, पण जर मीच गेले तर माझ्या म्हाताऱ्याचं कसं व्हायचं. औषध घेतलं नाही, तिथून उचललं, बहिणी समोर ठेवलं. बहीण म्हटली, मला माझा प्रपंच आहेत, मुलं आहेत, बाळ आहेत. तिथून औषध उचललं, मित्रांच्या समोर ठेवलं. मित्र म्हटले, आमचं तर काही संबंधच येत नाही. शेवटी सगळे मिळून महाराजांनाच म्हटले, महाराज तुमच्या काय पाठीपोटी कोणी नाही, घ्या तुम्हीच.
महाराज म्हटले, काय ना बाबा, मी माझ्या शिष्यासाठी एवढं तर करूच शकतो जगाच्या कल्याण आहे की नाही? काही नाही हो, साखरेचंच तर पाणी होतं ते. आणि जसं महाराजांनी घेतलं तसा हा उठून बसला. आता हा उठून बसला, याने काय सगळ्याचं दर्शन घेतलं असेल का? हा तिथून निघून गेला, तो आतापर्यंत काही घरी आला नाही रे. नाही कुणाचे कुणी हो, नाही रे, नाही कुणाचे कुणी.
नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
हा बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे, मेल्या मागे तुटतील सारे धाग्यानी दोरे, ध्यान मायेचा बाजार नाही रे, नाही कुणाचे
नाही रे, नाही कुणाचे.
हो, नाही कुणाचे कुणी. म्हणून मायबाप हो, सावधान राहा या सगळ्यापासूनच. नको नको म्हणा गुंतू माया चाळी. आपलं कसं होतं माहिती का, आपण नेहमी ऐकता ज्याचा जन्म झालाय त्याला मरण हे निश्चित आहे. फक्त इथं ऐकायचं आणि इथंच सोडून द्यायचं. बघा, माणसाच्या ध्यानामध्ये जर मरण असेल ना मरण, तर माणूस चुकीच्या मार्गाने कधीच जात नाही. त्यामुळे लक्षात घ्या, प्रत्येकाने आपल्या डोक्यामध्ये मरण ठेवत चला. एक दिवस आपल्याला मरावं लागणार आहे ही गोष्ट प्रत्येकाच्या ध्यानात पाहिजे. पण आपली अवस्था कशी झाली माहिती का? त्या उंदराच्या पिल्लासारखी झाली. ते उंदराचं पिल्लू सारखं इकडून तिकडं तिकडून इकडं उड्या मारत असतं. त्याच्या आई त्याला सांगते, बाळा तू असं वेड्यासारखं करू नकोस, कारण कधी मांजर येईल आणि तुझा काटा काढील सांगता येणार नाही. पण ते काय ऐकतच नाही. ते मस्तपैकी घरामध्ये फिरत असतं, मस्ती करत असतं, खेळत असतं. आणि एके दिवशी ते भिंतीवरून पळत असताना टपकन खाली पडतं ते काचेच्या ग्लासामध्ये. आता तो काचेचा ग्लास एका माणसाने पिऊन तिथं ठेवलेला असतो, ब्रह्मरस.
आणि त्याच्या बुडाला थोडीशी राहिलेली असते. आता ती कोण पिऊन टाकतं? ते उंदराचं पिल्लू. आता ते पण जसं माणसाला नशा चढते तसं त्याला पण नशा चढली ना, ते पण बोलायला लागलं, अगं आई कुठे ती मांजर, दाखव मला. तिला म्हणा हिंमत असेल तर हे माझ्या समोर. अगं ती तर माझ्या पायाची दाशी आहे. कोण म्हणतंय? ते उंदराचं पिल्लू. आणि हे सगळं बोलणं मांजर एका कोपऱ्यात बसून ऐकत होते. ते ज्यावेळेस बाहेर आलं, बाहेर आल्यानंतर मांजराने आपल्या पायाच्या दोन पंजामध्ये त्याला पकडलं आणि म्हटली, का हो तुम्ही आमचे मालक आहात, मी तुमची दाशी आहे, मग असं वेड्यासारखं इकडून तिकडं फिरण्यापेक्षा एसी रूम मध्ये जरा विश्रांती घ्या, असं म्हणून गिळून टाकलं. म्हणून जसं त्या उंदरावरती ती मांजर टपून बसलेली आहे तसं आपल्यावरती काळ टपून बसलाय. म्हणून महाराज म्हणतात आयुष्य खातो काळ, सावधान सावधान व्हा. आणि सावधान होऊन करायचंय काय? संत समागमी धरावी आवडी, करावी तातडी परमार्थी, नाशिवंत देह जाणार सकळ.